श्री स्वामी समर्थ. कशा सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. सर्वांना हॅप्पी महाशिवरात्री. आणि आणखीन माझं काही फराळीचं झालं नाही, मी फक्त आता चहा पिले, दूध गरम केलं आहे आणि शाबू खिचडी वगैरे नाही आणखीन बनवली, कारण <laughs> रात्री मला झोपताना आठवणीतच नाही आहे. नंतर मी आत्ता भिजत घातलं आहे शाबू. आता ह्याला भिजायला किती वेळ लागणार काय माहीत नाही. आणि तिला मग भूक लागली, ती म्हणली उपवास करते. म्हणलं ठीक आहे, पण तिला लागली आता भूक. म्हणलं चालते बिस्किट खाल्लं लहान मुलांना, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही काय काय बनवले फराळीला नक्की सांगा. मी ही शाबू खिचडी बनवल्यावर दाखवणारच आहे तुम्हाला. आणि माझी झाली आहे छान छान अशी देवपूजा करून, पाहू शकता. ही माझी येडेश्वरी आणि खाली स्वामी समर्थ महाराज आहेत. हे स्वामी पूजा वगैरे झालेली आहे. मी जाणार आहे आज महादेवाच्या मंदिरामध्ये, तर तुम्हाला दाखवणार आहे मी कुठे जाणार आहे ते. तू काय खाणार? बिस्किट खाणार आहे का?
हे तू खाणार आहे का?
मला आज उपवास आहे ना.
मग मला पण उपवास आहे.
ठीक आहे ना, काय चालतं, लहान मुलांना काय नसतं. तुझंच कप घ्यायचा ना बाळा.
तुझं
फोन कोणाचा आहे? कोण आहे? हॅलो, हां, काही नाही, चहा पितोय. हॅपी शिवरात्री. हा का? थांब, तुला करते मी 10 मिनिटात कॉल बॅक. दूध देऊ? पाणी नाही आता बाथरूममध्ये. कपडे कुठं वाटते? दूध देऊ? थांब ना, तुला ह्याच्यात देतो. मी की उपवास होतो, काहीच नाही बनवलं फराळीचं. धर.
माझ्यात पण टाकतो तुला पण
म्हणजे बिस्किट कमी करू का?
अगं तुला हे घेतलं.
मला नाही खायचं.
मग तू का बोलली खायचं?
नाही म्हणलं मी मला.
चल. थोडं पाणी आण ना.
तुम दोनों को उन्हें बाहर निकालना होगा। मुझे यकीन है वो प्ले हाउस में काम आएंगी। ओके, 3 की गिनती पर 1, 2।
धर पाणी.
ये तुम्हारे लिए, ये लड़कियों के लिए है। ये तुम्हारे लिए नहीं, लड़कियों के लिए। ये तुम्हारे लिए। वाह, मुझे ये पसंद है। आ जाओ। बढ़िया, मुझे ये पसंद है। क्या तुम्हें भी?
नाही, ठीक आहे, राहू दे.
मैं मदद करता हूँ। ला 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 ला। हम साथ रह सकते हैं। बाय बाय। आज हम जा रहे हैं।
राहू दे, तू पण फर्स्ट पटकन पोचा वगैरे मारते आता.
थाईलैंड। निकी, क्या तुम्हें थाईलैंड पसंद है?
ये!
आप कितनी बार थाईलैंड जा चुके हो? 2, 3।